तर hey guys, welcome back to my YouTube channel. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मी लक्ष्मी पाटील. तर आज आहे भोगी, तर तुम्हा सगळ्यांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मिक्स भाजी बनवली जाते, जे ह्या सीझनमध्ये ज्या ज्या भाज्या असतात त्या सगळे मिक्स करून त्याची भाजी बनवली जाते. तर मी पण बनवणार आहे. त्यानंतर मी स्पेशल आज गाजराचा हलवा पण बनवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर भोगीनिमित्त मी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे दारासमोर. तर तुम्ही पाहू शकता, मस्त अशी रांगोळी काढलेली आहे.
तर पाहू शकता, आज भोगी आहे. तर भोगीसाठी मी स्पेशल गोड बनवलेला आहे, गाजराचा हलवा. तर मस्त असं एकदम रेडी आहे. तर बाकीचं मी भाजी वगैरे करून घेते, मिक्स भाजी. त्यासाठी भाज्या वगैरे सोलून घेते आधी.
तर पाहू शकता, भोगीसाठी मी घेतलेल्या आहे सगळ्या प्रकारच्या भाज्या.
माझ्याकडे जे जे भाज्या होत्या मी ते सगळे घेतलेले आहेत. फ्लावर, गाजर, मेथी, मटकी, बटाटा, वाटाणा, हरभरा. तर हे स्वच्छ कापून घेते मी धुवून वगैरे. तर ह्याची भाजी बनवायला घेऊया आपण, चला. तर पाहू शकता, मस्त असं मी बनवलेलं आहे मिक्स भाजी भोगीची.
ते रांगोळी रांगोळी का केलं असं?
नाही.
हा?
नाही.
कुणी केलं ते? कुणी केलं ते तसं? मी काय विचारते तुला? हा, कडी लावू नकोस. तुला कोणी विस्कडला सांगितलेलं ते? हा, रांगोळी का पुसलीस?
काय?
एवढी छान रांगोळी काढलेली पुसलीस तू? रांगोळी का पुसलीस?
<laughs> नाही.
हा?
नाही.
फटका देऊ?
नाही.
पायाने केलीस तसं? पण नाही करायचं बेटा तसं.
नाही.
नाही करायचं तसं.
नाही.
छान काढलेली ना रांगोळी, असं पुसायचं नसते.
नाही मम्मी.
सॉरी बोल. काय करायचं आता ते? पप्पा आल्यावर मारणार नाही?
नाही नाही.
हा, चल ते पुसून काढ आता, चल पुसून काढ आता ते. जसं रांगोळी पुसली तसं पुसून काढ बघू. तसं नाही करायचं.
घेऊन चाललो आहेत कुठं तर शॉपिंगला. ते पण खूप रिक्वेस्ट करावं लागते. तुम्हाला तर माहिती आहे, नवऱ्यांना शॉपिंग म्हणलं की याचा डोक्याला ताप होते. तुमच्या पण नवऱ्यांना असंच होत असेल. सगळे सगळे सारखेच असतात हो, काही बदल नाही. बरोबर ना?
झालं झालं जाऊया.
चला आता एवढं
ओव्हर ऍक्टिंग.
खूप सकाळपासून मी म्हणजे माझी अट होती असं म्हणायला पाहिजे, तर ते पूर्ण करतात ते फायनली.
8.
ते पण 6 वाजता नेणार होते, 7:30 वाजलेले आहेत. चाललोय आम्ही. चला. कितीची शॉपिंग करून गेली?
10.
होय, 10,000, 10,000ची शॉपिंग करून गेली. 1 2 3 गो.
मला जीन्स बघ
शॉपिंग केली आहे पण मनासारखं एवढं काही खास भेटलं नाही, तरी घेऊन आले मी, कारण ऑप्शन बऱ्यापैकी खूप कमी होते.
परत तेच की तुला लागला तर परत मी लागला तर काय घेतो. हो.
चला तर आता घरी गेल्यावर दाखवते मी तुम्हाला काय ड्रेस घेतलेला आहे, मी काय शॉपिंग केलं. खरेदी करून झाले तर घेतला आहे डोसा SPDP. What? तर पाहू शकता गरमागरम ज्वारीची भाकरी, तीळ लावून केलेल्या, तूप लावलेलं आणि मस्त अशी भाजी.
छान झालं.
मस्त
एक नंबर.
छान झाली आहे का उगाचच असं?
भारी झाली, भारी झाली.
बाबू कशी झाली आहे? आ
शाक भाजी सारखी झाली.
चला तर आता जेवण वगैरे घेतोय आम्ही. चला जेवल्यावर मी बोलते थोड्या वेळाने तुमच्या संग. तर या जेवायला. तर आहोंचा मूड काय आज काय बरोबर वाटत नाही, त्यामुळं रिव्ह्यू पण काय एवढा असा खास दिलेला नाही आहे. तर चला तो बोलतो थोड्या वेळाने जेवून. चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि बाबू आता खूप उशीर झालेला आहे, तर बाबू रडते आहे, त्यामुळं तिला झोपवणार आहे मी आता. तर गुड नाईट, बाय. आणि उद्या संक्रांत आहे, तर तुम्हाला इन ॲडव्हान्समध्ये संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.